परवा भाजपनं बहुचर्चित असणाऱ्या त्यांच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. यामध्ये वीस नेत्यांची वर्णी लागली. अर्थात उरलेल्या जागांवर अद्याप भाजपनं आपले उमेदवार घोषित केले नाहीत. यावरून त्या मतदारसंघातील इच्छुकांची घालमेल वाढताना दिसते. सातारा लोकसभा मतदारसंघातही अशाच काहीसा प्रकार होताना दिसतोय. कारण इथं महायुतीची जागा आता भाजपच्या छत्रपती उदयनराजेंना मिळणार की मग ही जागा अजितदादा गटाला सोडावी लागली तर इथून अजितदादा गटाचे नितीन काका पाटील उभे असणार, या सगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. अर्थात काल साताऱ्यात udayanraje समर्थकांनी उदयन महाराजांच्या उमेदवारीवरून तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पण मग पडद्यामागं घडतंय काय? साताऱ्यातून उदयनराजेंचं खरंच तिकीट कापलं गेलंय का? चला सगळंच पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, तसा तर सातारा लोकसभा मतदारसंघ हा युतीत शिवसेनेचा गड मानण्यात येतो, कारण इथून युतीनं कायम शिवसेनेला तिकीट दिलंय. पण दोन हजार एकोणीसला जेव्हा पोटनिवडणूक झाली तेव्हा शिवसेनेची ही जागा भाजपला गेली आणि तिथून भाजपकडून छत्रपती udayanraje bhosale उभे राहिले. अर्थात त्या ऐतिहासिक लढतीत उदयनराजेंचा धक्कादायकरित्या पराभव झाला. पण तरीही भाजपनं राजेंचं पुनर्वसन करत त्यांना राज्यसभेवर घेतलं आणि त्यांची साताऱ्यातील ताकद बरकरार ठेवली. आता मध्यंतरी भाजपलाच इथलं तिकीट मिळणार, पर्यायानं उदयनराजेच महायुतीचे अधिकृत उमेदवार असणार अशी साताऱ्यात जोरदार चर्चा होती. पण महायुतीत अजितदादा गटाची एंट्री झाली आणि इथल्या जागेचा खेळ बिघडला. अर्थात सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो, त्यामुळे फूट पडली असली तरी इथला केडर आमच्या सोबत आहे असं ठामपणाने सांगत अजितदादा गटाने या जागेवरील आपला दावा अजिबात माघारी घेतलेला दिसत नाही. दुसरीकडे मध्यंतरी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सातारा दौऱ्यावर आले असताना udayanraje थोड्याफार प्रमाणात प्रोजेक्ट झाले खरे. एकनाथ शिंदेंनीही त्यांची वाढदिवसानिमित्त घरी जाऊन भेट घेतली, पण ती भेट udayanraje हेच पुढील उमेदवार असतील म्हणून होती की मग राजेंना तिकीट मिळालं नाही तर संभाव्य नाराजी दूर करायचा प्री प्लॅन होता, याचा निकाल येत्या काही दिवसांत लागेलच. आता दुसरीकडेही राजेंनी कधी मी खासदारकी लढून कंटाळलो म्हणणं असो की कधी खासदारकीत इंटरेस्ट दाखवणं असो, महाराज साताऱ्यातून लढायला इच्छुक असल्याचं शेवटी कळालं. पण अजितदादा गटाने या जागेवरून तसूभरही माघार घेतली नाही. शिवाय जरी अमित शहा म्हणतील तेच जागा वाटप या न्यायाने ही जागा भाजपला मिळण्याची शक्यता दाट वाटत असली तरीही अजितदादा गटाचं इथलं इलेक्टोरल मेरिट पाहता आता इथं भाजप नमती भूमिका घेणार का हा प्रश्न आहे. अर्थात त्याचे संभाव्य काही तोटेही भाजपला नक्कीच भोगावे लागतील. म्हणजे जर नितीन काकांना तिकीट दिलं गेलं तर राजे कदाचित sharad pawar गटाची वाट धरतील आणि तेच महाविकास आघाडीचे पुढील उमेदवार असतील असं म्हटलं जात आहे. पण काही झालं तरी महाराज भाजप सोडणार नाहीत असंही काही जणांना वाटतंय. पण निश्चितच उदयन महाराजांना तिकीट न दिल्यामुळे ते महायुतीच्या उमेदवाराचं काम करतीलच याची गॅरंटी देता येणार नाही. या सगळ्याचा इथे महाविकास आघाडीला मोठा फायदा होईल. अर्थात sharad pawar या सगळ्यावर नक्कीच वॉच ठेवून असतील आणि ज्याप्रमाणे सुजय विखे पाटलांना उमेदवारी घोषित झाली की पवारांनी तिथे लंकेंना सोबत घेऊन पत्ते ओपन केले, सेम वे साताऱ्यातही sharad pawar तीच भूमिका घेऊ शकतात.
आता काल साताऱ्यात udayanraje समर्थकांनी एकत्र येत महाराजांच्या नावानं घोषणाबाजी करत त्यांच्या उमेदवारीबद्दल भाजपला खडसावलाय. तसेच भाजपच्या पहिल्या यादीत उदयन महाराजांचं नाव का नव्हतं यावरूनही जोरदार हल्लाबोल केलाय. भाजप फक्त शिवाजी महाराजांचं नाव घेतं पण त्यांच्या वंशजांना उपेक्षित ठेवतं अशा धाटणीचा संताप उदयनराजेंच्या समर्थकांनी काल व्यक्त केलाय. शिवाय उदयनराजेंनी आपली उमेदवारी घोषित करावी, कुणाला चॉईस ठेवू नये असंही या समर्थकांनी म्हटलंय. आता काही झालं तरी साताऱ्यात उदयनराजेंचं तिकीट फिक्स आहे असं मानत असतानाच udayanraje समर्थकांनी मात्र काल केलेला हा प्रकार पाहता उदयनराजेंचं इथलं तिकीट धोक्यात तर नाही ना अशी शंका आता व्यक्त केली जाते. दुसरीकडे अजितदादा गटाला फक्त तीन ते चार जागा मिळतील असं मध्यंतरी बोललं गेलं, पण आता अजितदादा गटाने नाशिक, भंडारा, गोंदिया या ठिकाणावरील दावा अद्याप सोडलेला दिसत नाहीये. अगदी साताऱ्याची जागाही अजितदादांना हवी असल्याचं कळतंय. त्यामुळे जिंकून येण्याची क्षमता या तत्वावर शेवटी भाजप ही नमतं घेऊ शकतं असं आता सांगण्यात येत आहे. साताऱ्याचा विचार करता नितीन काकांचं अजातशत्रू असणं, नवीन चेहरा तसेच बंधू मकरंद आबांचा जनसंपर्क, वडील लक्ष्मणराव पाटलांचा वारसा या गोष्टी त्यांच्या इलेक्टोरल मेरिटला वरच्या क्रमांकावर घेऊन जात आहेत. असो, यातली आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे नितीन काकांना सपोर्ट करणारे जिल्ह्यातील बरेच कार्यकर्ते हे sharad pawar गटाशी संलग्न असल्याचं कळत आहे. त्यामुळेच येणाऱ्या काळात सातारा लोकसभेची निवडणूक इंटरेस्टिंग तर होणारच आहे, पण तत्पूर्वी इथलं माहितीचं जागा वाटपही जबरदस्त, महत्वाचं आणि गेम चेंजिंग ठरणार आहे. आता शेवटची गोष्ट म्हणजे इथून उदयनराजेंनी अजितदादा गटातून लढावं असाही त्यांच्यासमोर प्रस्ताव असल्याचं कळतंय. पण मग अजितदादा विरुद्ध udayanraje हा सुप्त संघर्ष पाहता udayanraje असा निर्णय घेतील का हा खरा प्रश्न आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, साताऱ्यात महायुतीमधून उदयनराजेंचं तिकीट खरंच कापलं गेलंय का? तसं जर झालंच असेल तर त्याचा काय गंभीर परिणाम महायुतीला इथं सहन करावा लागू शकतो? udayanraje विरुद्ध नितीन काका या संघर्षाचा sharad pawar इथं कसा फायदा उचलतील? udayanraje उद्या sharad pawar गटात जातील का? त्यांनी भाजपकडून तिकीट कापलं गेलं तर तसा निर्णय घ्यावा का? एकूणच कोण होईल साताऱ्याचा पुढील खासदार, छत्रपती udayanraje bhosale, नितीन काका पाटील की मग श्रीनिवास पाटील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.